मल्हारी मार्तंडांच्या आशीर्वादाने उद्या दोन डिसेंबरला या नगरीचं भवितव्य ठरणार आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री पुणे जिल्हा यांचं विशेष प्रेम या jejuri नगरीवरती आहे. या jejuri नगरीची ज्यांनी सेवा केली ते दिलीपदादा बारभाई, त्यांचे चिरंजीव आज या ठिकाणी या नगराध्यक्षपदासाठी या jejuri नगरीचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यांच्याबरोबर दहा प्रभागांमध्ये वीस उमेदवार या नगरीचं प्रतिनिधित्व करत आहेत. या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण उद्या त्यांच्या पदरामध्ये एक दान टाकावं आणि त्यांच्याकडून सेवा करून घेत असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी ज्या पद्धतीने बारामतीचा अत्यंत सुंदर असा विकास केलेला आहे, आज बारामती मॉडेल हे आपल्या भारत देशामध्ये एक तालुका इतका सुंदर होऊ शकतो हे देशाच्या प्रधानमंत्र्यांपासून तर सर्वच जणांना खूप मोठं आश्चर्य वाटतं. आणि म्हणून एकीकडे विकासाचं मॉडेल करत असताना आपण शहर लेवलवरती आलो तर तुम्हाला पिंपरी चिंचवड सारखा विकास केलेला संपूर्ण महाराष्ट्रभर कुठल्याही महानगरपालिकेमध्ये दिसत नाही आणि देशभरामध्ये सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या एक आमूलाग्र बदल लोकांना दिसतो. आणि म्हणून लोक शेवटी बोलणाऱ्या नेत्याचं काम पाहत असताना तो नेता केवळ घोषणा करतो का आणि ते का खऱ्या अर्थाने कसे काम करतो ते दादांचा वादा हा कामासाठी आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रभर फिरत असताना ज्या ज्या वेळेस दादा संपूर्ण महाराष्ट्रभर भाषण करतायत त्या त्यावेळेस लोकांना एक खूप मोठं आकर्षण आहे त्यांच्याबद्दलचं की सकाळी सहाला उठून रात्री अकरा पर्यंत संघर्ष करणारा हा नेता जर आमच्या नगर परिषदेसाठी, आमच्या तालुक्यासाठी, आमच्या विभागासाठी त्यांनी बारामती, सुंदर बारामती, स्वच्छ बारामती आणि पिंपरी चिंचवड सारखं मॉडेल जर माझ्या विभागामध्ये निर्माण झालं तर त्याचं लोकांना खूप असं अप्रूप निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून अशा नेतृत्वाच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली या jejuri नगर परिषदेचा विकास होण्यासाठी आपण एकूण वीस उमेदवारांना निवडून देत असताना या नगरीचं नगराध्यक्ष म्हणून जयदीप भैया यांना आपली पूर्ण पहिली पसंती आपली असली पाहिजे.
ही पसंती जसं मार्तंडेश्वर या ठिकाणी आपण खंडेरायाची सोन्याची jejuri आपण जशी समजतो तशी खऱ्या अर्थाने जेजुरीच्या संपूर्ण परिसराचा जर कायापालट तुम्हाला करायचा असेल तर आपल्याला अजितदादांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राला आणि विशेषतः पुणे जिल्ह्याला तुम्ही एक वेगळा रिझल्ट द्यावा. तुमच्या माध्यमातून, मतदार बंधू भगिनींच्या माध्यमातून तुम्ही दादांना जर मोठ्या प्रमाणामध्ये यशाची इथं खात्री दिली तर दादा निश्चितरित्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जे काय त्यांचं जे योगदान आहे, जे काय या या नगरीच्या लोकांसाठी ज्या काही सुविधा करायच्यात ते निश्चितरित्या दादा करतील. आणि म्हणून याबरोबर आपण जात असताना शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांनी जो विचार आम्हाला दिला त्यामुळे आपण हातात हात घालून या नगरीचं केवळ विकासाचं मॉडेल उभं करत असताना इथली सामाजिक स्वास्थ्य सुद्धा आपण जपणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्राला दिशा देणारा हा पुणे जिल्हा आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये आज ही jejuri नगरी ही खंडेरायाची नगरी या महाराष्ट्राचं हे आराध्य दैवत आहे. आणि म्हणून या दैवताच्या साक्षीने आपण महाराष्ट्राचा विकास करत असताना, आपण जेजुरीचा विकास करत असताना सामाजिक मूल्य या ठिकाणी आपण जपली पाहिजेत. या हा एक आशावाद घेऊन की पुढच्या काळामध्ये केवळ jejuri नगरीचा विकास होत असताना सामाजिक सुद्धा आम्ही भान जपत इथल्या शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांनी जो विचार दिलेला आहे तो विचार घेऊन आम्ही महाराष्ट्र आणि देशामध्ये पुढे जात असताना माननीय अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी या नगरीमध्ये हे काम उभं राहत असताना ज्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या आठ दहा दिवसामध्ये या ठिकाणी सभा बैठका होत आहेत, त्यांनी ज्यांनी प्रमुख म्हणून साठी या ठिकाणी ज्यांनी काम पाहिलेलं आहे ते गणेश निगुडे पाटील आणि संदीपांना जगताप यांनी सुद्धा दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून आपण या ठिकाणी श्री धुमाळजी या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या व्यवस्थेवरती काम पाहत असताना आमचे मार्गदर्शक आणि या जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं ते कामठे भाऊ या ठिकाणी गेल्या आठ दहा दिवसामध्ये वेळ देत आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करण्याचा त्यांचा जो अनुभव आहे तो या भागाच्या विकासाकरता किंवा इथलं जे काही सामाजिक जीवन आहे, इथल्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत, रस्ते, गटर, पाणी हे सगळे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी जसे जालिंदर भाऊ कामठे या ठिकाणी वेळ देत आहेत, तसेच आपले प्राध्यापक उच्च विद्याविभूषित प्राध्यापक दुर्गाडे सर हे पुणे जिल्हा आपल्या जिल्हा बँकेचं नेतृत्व करतायत. त्यांच्यावरती सुद्धा दादांनी अत्यंत हुशार, अनुभवी आणि खऱ्या अर्थाने समाजसेवेचं काम करतील, समाजाला योग्य न्याय देतील अशा प्रत्येक क्षेत्रासाठी चांगली चांगली माणसं निवडलेली आहेत. आणि म्हणून या सर्वांच्या योग्य मार्गदर्शनाखाली आपण जयदीप दादा दिलीप दादा बारभाई यांना या ठिकाणी या जेजुरीच्या नगरीचा मान द्यावा. त्याचबरोबर वीस नगरसेवकांना आपण संधी द्यावं. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब खऱ्या अर्थाने या नगरीला सोन्याची नगरी करतील एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.